जळगाव शहरातील शिवरामनगर भागातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आमदार एकनाथ खडसे यांच्या निवासस्थानी चोरी घडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. काही दिवसापूर्वी केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे यांच्या निवासस्थानी पेट्रोल पंपावर दरोडा पडला होता. ही घटना ताजी असतानाच आता जळगावातील चोरीने पुन्हा एकदा सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. माजी मंत्री एकनाथ खडसे हे मुक्ताईनगर येथे वास्तव्यास असल्याने जळगावातील त्यांच्या घराला कुलूप होते. या संधीचा फायदा घेत चोरट्यांनी घरात प्रवेश करून चोरी केली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पोलीस तपास सुरू आहे. आज दिनांक 28 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 वाजता ही घटना उघडकीस आली आहे. यावेळी जर विचार केला तर मंत्र्यांच्याच घरी चोऱ्या होऊ लागल्या तर सर्वसामान्य नागरिकांचं काय, असा सवाल यावेळी जनतेने उपस्थित केला आहे. नेमकं या संदर्भात पोलीस कशा दिशेने तपास करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावेळी पोलीस उपअधीक्षक नितीन गणापुरे यांनी अधिक माहिती दिली. तसेच एकनाथ खडसे यांचे समर्थक सुनील माडी यांनी अधिक माहिती दिली.
नको हे करू रे यार,
दिसताय का प्रवीण पाटील? दिसताय का?
विजय भाऊ, खाली घ्या.
सर, काय सांगाल, राष्ट्रवादीचे एकनाथ खडसे यांच्या बंगल्यावर चोरीचा प्रकार सकाळी उघडकीस आलेला आहे. नेमकी काय माहिती आहे आता?
या ठिकाणी एक चोरी झालेली आहे. या ठिकाणी घरातून जवळपास 6.8 तोळे म्हणजे 68 ग्रॅम वजनाचं जे सोनं आहे त्याची चोरी झाली आहे. त्याचबरोबर नगद कॅश 35,000 रुपयाची चोरी झाली आहे. घर हे या ठिकाणी बंद होतं. त्याचबरोबर घरामध्ये केअरटेकर नाही, त्याचा फायदा घेऊन चोरट्यांनी या ठिकाणी चोरी केलेली आहे.
सर, किती नेमके चोरटे होते, काही आले का CCTV मध्ये?
CCTV footage या ठिकाणी उपलब्ध नव्हते. आजूबाजूच्या CCTV footage check करणं चालू आहे. जसं त्या माहिती प्राप्त होईल तसं आम्ही तुम्हाला माहिती देऊ.
सर, काय काय चोरीला गेलं नेमकं, काही प्राथमिक?
या ठिकाणाहून जवळपास 6.8 तोळे म्हणजे 68 ग्रॅम सोनं गेलेलं आहे आणि कॅश 35,000 रुपये कॅश गेलेली आहे.
घटना कशी समोर आली सर नेमकी?
या ठिकाणी चोरी झाल्याची घटना ज्यावेळेस इथं केअरटेकर जे होते ते रात्री 9 वाजता घर बंद करून या ठिकाणी निघून गेलेले होते. जेव्हा केअरटेकर सकाळी या ठिकाणी आलेले आहेत त्यावेळेस घराचं जे कुलूप लावलेलं होतं ते तुटलेलं दिसलं. त्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशनला इन्फॉर्म करून माहिती दिलेली आहे.
सर, डॉग स्क्वॉड किंवा फिंगरप्रिंट्स वगैरे?
बरोबर, डॉग स्क्वॉड आणि फिंगरप्रिंट त्यांचं काम करत आहेत.
काय आलंय का सर त्याच्यात काही समोर काही फिंगरप्रिंट?
सध्या काम चालू, अजून निष्पन्न झालेलं नाही आहे.
सर, गुन्हा दाखल करण्यात आला?
हा गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर सुरू आहे.
किती पथकं तपासणीसाठी रवाना करण्यात आले?
जवळपास स्थानिक गुन्हे शाखेचा आणि पोलीस स्टेशनचे अशी 2 पथकं त्या ठिकाणी गुन्हेगारांचा CCTV फुटेजच्या माध्यमातून शोध घेत आहेत.
ठीक आहे.
माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या निवासस्थानी चोरी झालेली आहे. यापूर्वी केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे यांच्याकडे चोरी झाली होती.
नेहमीप्रमाणे येथील केअरटेकर चेतन भाऊ हे सकाळी इथे साफसफाई वगैरे इतर कामं करण्यासाठी आले असता त्यांना मेन गेटचं कुलूप तोडण्याचं दिसलं. त्यांनी नाथाभाऊंना या संदर्भात सूचना दिली.
तुम्ही लावा ना, लावा, बोंब लावता.
त्यांनी या संदर्भात नाथाभाऊंना सांगितलं. नाथाभाऊंनी सांगितलं की बुवा 4 तोळे सोनं, 4-5 ग्रॅमच्या अंगठ्या आणि इतर 6 तोळे सोनं व 35,000 रुपये रोख अशी इथे चोरी झालेली आहे.
दादा, सतत चोऱ्यांच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. यापूर्वी केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे, त्यानंतर माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या या ठिकाणी निवासस्थानी चोरी झालेली आहे. भुरट्या चोऱ्यांचा वावर वाढलेला आहे, काय सांगणार?
सध्या दिवाळी वगैरे सण असल्यामुळे बरेचसे लोक बाहेर गावाला गेलेले असतात आणि भाऊंच्या बंगल्यावर पण सध्या जास्त वर्दळ नसते. इथे नाथाभाऊंचा वावर कमी असल्यामुळे चोरांनी इथे चोरी केलेली आहे आणि शहरातली सुद्धा तशीच परिस्थिती आहे.
जवळपास किती ऐवज हा चोरट्यांनी चोरून नेला?
जवळजवळ 8.5 ते 9 तोळे सोनं आणि 35,000 रुपये रोख चोरी गेलेले आहे अशी माहिती मिळते.
यापूर्वी नाथाभाऊंनी वारंवार या संदर्भात पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित केला होता. आपण काय सांगणार?
नाथाभाऊंनी त्यांच्या वक्तव्यात सांगितलेलं आहे की बाबा जळगाव शहरात आणि जिल्ह्यात 2 नंबरचे धंदे आणि चोरीचे व्यवसाय व रेती वगैरे या संदर्भात पोलिसांचं दुर्लक्ष झालेलं आहे आणि भाऊंनी तशी गृहमंत्री वगैरे यांच्याकडे तक्रार पण केलेली आहे.